उद गं आई उद, यल्लू आईचा उदच्या जयघोषात लाखो भाविक भक्तांनी घेतले देवीचं दर्शन. पालखी नगर प्रदक्षिणा व किचानंतर यात्रेची सांगता. पुढील यात्रा दिनांक पंधरा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये. जत येथील श्री यल्लम्मा देवीची यात्रा भरगच्च भरली आहे. यात्रेत मिरवणुकीच्या साधनांबरोबरच हजारो व्यावसायिक आले. आज श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेतील किचाचा दिवस व पालखी नगर प्रदक्षिणा. शनिवारी पहाटे देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी व श्री स्वप्नील कोळी यांनी देवीचा अभिषेक करून पूजा केली. नंतर देवीची खणा नारळानं ओटी भरून आरती केली. त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी हे घोड्यावर बसून पालखी व मानाचे जग घेऊन नगर प्रदक्षिणेसाठी निघाले. जत नगरीतून देवीची पालखी श्रीमंत डफळे यांच्या राजवाड्याकडे निघाली असताना ठिकठिकाणी सुवासिनी महिला पालखी थांबवून पालखी पुढे घागरीनं पाणी ओतत होत्या व पुजाऱ्याचं पंचारतीनं औक्षण केलं. ही देवीची पालखी व मानाचे जग घेऊन पुजारी राजवाड्यावर पोहोचताच श्रीमंत डफळे परिवाराच्या वतीनं सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी श्री यल्लम्मा देवीचे पुजारी सुभाष कोळी, पालखीचे मानकरी बाळासाहेब कोळी, झगाचे मानकरी काराजंगी येथील ललिता कांबळे आदींचे आहेर माहेर देऊन सन्मान केला. यावेळी श्रीमंत डफळे परिवाराच्या वतीनं श्रीमंत उर्वशीराजे डफळे व श्रीमंत अमृताराजे डफळे यांनी श्री यल्लम्मा देवीची खणा नारळानं ओटी भरली. श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांनी भगवान परशुरामाची पूजा केली. यानंतर देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी यांनी देवीची आरती केली. पालखीबरोबर आलेल्या मानकऱ्यांना श्रीमंत डफळे परिवाराच्या वतीनं चहापान करण्यात आले. त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी हे नगर प्रदक्षिणेसाठी घोड्यावर बसून सोबत देवीची पालखी व मानाचे जग घेऊन नगर प्रदक्षिणेसाठी डफळे यांच्या राजवाड्यातून बाहेर पडले. जत नगरीतील मानकरी जतचे पोलीस पाटील श्री मदन माने पाटील, श्री खानविलकर, अजिंक्य सावंत व श्री कोठावळे यांच्या घरी देवीचे आहेर माहेर करत पुढे नगरातील पालखी मार्गावरून मंदिर परिसरात आली. पालखी ठिकठिकाणी थांबून पुजाऱ्याचं औक्षण करत सुवासिनी दिसत होत्या. देवीची पालखी मंदिर परिसरात आल्यानंतर देवीचे पुजारी हे घोड्यावरून खाली उतरले व स्नान करण्यासाठी गेले. त्यानंतर देवीची पालखी व मानाचे जग मंदिर प्रदक्षिणा करण्यास निघाले. यावेळी ठिकठिकाणाहून देवीचे मुखवटे घेऊन आलेले जग घेऊन हजारो यल्लम्मा भक्त जोगतीनी मंदिरी पालखी प्रदक्षिणेत सहभागी झाले होते. हजारो जगवाले देवीच्या पालखीसोबत मंदिर प्रदक्षिणा करत असताना उद ग आई उद, यल्लू आईचा उदचा जयघोष करत होते. तर भाविक भक्त पालखीवर खारीक, खोबरे व भंडाऱ्याची उधळण करत होते. जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील साळुंखे यांनी यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चांगला पोलीस बंदोबस्त तैनात ठेवला होता.
यावेळी श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांचा प्रतिष्ठानच्या वतीनं शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. देवीच्या पालखीच्या पाच प्रदक्षिणा, मंदिर प्रदक्षिणा पार पडल्यानंतर देवीची पालखी ही किचाच्या ठिकाणी नेण्यात आली. त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी हे किचाभोवती अग्निकुंड सभोवती प्रदक्षिणा घालू लागले. त्यांच्यासोबत कोळी समाजाच्या सुवासिनी महिला डोक्यावर अंबिलाच्या घागरी घेऊन पालखीसोबत किचाच्या ठिकाणी पेटवलेल्या धगधगत्या अग्निकुंडासभोवती प्रदक्षिणा घालत होत्या. यावेळी श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांच्या आज्ञेनं बळीचे मानकरी मोहन शिंदे यांनी तलवारीनं कोहळा कापून बळी दिला. त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी यांनी धगधगत्या अग्निकुंडात उडी घेतली व बाहेर पडले. याप्रसंगी उपस्थित हजारो जोगतिनींनी व देवदासींनी मोठा आक्रोश करत आपल्या हातातील बांगड्या दगडावर आपटून फोडल्या. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे, माजी नगरसेवक परशुराम मोरे, अरुण शिंदे, कैलास आदाटे, पापा संधी, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, मोहन माने पाटील, राजेंद्र माने, शाहू भोसले, पोलीस पाटील मदन पाटील, गणपतराव कोडक, संग्राम राजे शिर्के, कैलास गायकवाड, शिवसेना नेते दिनकर पतंगे, शिवाजी पडळकर, मोहन चव्हाण, श्रीकृष्ण पाटील, अनिल शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी पुढील वर्षात भरवण्यात येणाऱ्या यात्रेची घोषणा केली व पत्रक वाटप केले. श्री यल्लम्मा देवीची पुढील यात्रा दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत भरणार असल्याचं सांगितलंय. सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी गंधोटगीचा दिवस, मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी देवीचा महानैवेद्याचा दिवस, बुधवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देवीचा किचाचा दिवस व शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी अमावस्या आहे. यावेळी यात्रेत पे पार्किंग व पोलीस यांच्याकडून यात्रेकरूंची मोठ्या प्रमाणात लुबाडणूक सुरू होती. पे पार्किंगवाले जबरदस्तीनं रस्त्यावरून जाणारी वाहनं पे पार्किंगमध्ये लावायला लावत होते. तर यावेळीही यात्रेत अवैध व्यावसायिकांकडून यात्रेची यात्रेकरूंची लुबाडणूक सुरूच होती. यात्रेत पिण्याच्या पाण्याची बॉटल सर्वच ठिकाणी दहा रुपये प्रति बॉटल असताना यात्रेतील एका स्थानिक भेळच्या दुकानातून ती वीस रुपयाला विकून ग्राहकांची लुबाडणूक करत होते. तसेच या दुकानात मोठ्या प्रमाणावर बाल कामगारही कामाला ठेवलेत, याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होते. श्री यल्लम्मा देवीचे पुजारी सुभाष कोळी यांनी किचात अग्निकुंडमध्ये प्रवेश केल्यानंतर श्री यल्लम्मा देवीच्या मंदिराचा दरवाजा भाविकांना दर्शनासाठी बंद करण्यात आला असून सोमवारी अमावस्येला तो भाविकांना दर्शनासाठी उघडण्यात येणार आहे, अशी माहिती देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी व श्री स्वप्नील कोळी यांनी दिली आहे. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.